श्री स्वामी समर्थ. तेरा मार्चला होळी आहे. एक पिवळा पीस, त्यामध्ये काळं तीळ, लवंग, दालचीन, नारळ, तांदूळ हे सर्व एका कापडामध्ये बांधून आपल्या घराभोवती फिरवून होळीत टाकून द्या. बांधलेले साहित्य घरातून फिरवताना हा मंत्र बोला. नरसिंह मंत्र. ओम वज्रनखाय विद्महे विष्णुदृष्टाय धीमहि न तन्नो नरसिंह प्रचोदयात. पिवळा ब्लाऊज पीस का असावा? घरातील मांगल्य टिकून राहण्यासाठी. नारळ हळकून तांदूळ का असावेत? आपल्याला कमाईत बरकत मिळवण्यासाठी. दालचिनी का असावी? लक्ष्मी टिकून राहावी यासाठी. लवंग का असावी? कर्जमुक्ती व्हावे यासाठी. काळं तीळ का असावेत? कारण आपल्या घरातील इडापिडा टळून जावी यासाठी. आपल्या संसाराला कोणाची नजर नको, दृष्ट नजर लागली असेल तर ती या होळीत जळून जावी यासाठी. होळीच्या दिवशी आपण जो नैवेद्य करेल तो या होळीत टाकायला विसरू नये, कारण अग्निदेवता त्या दिवशी प्रकट झालेली असते. आपलं सर्व समाधान त्यामध्ये मिळतं.